6 मेगाहर्ट्ज़ पर ये है विविध भारती का नागपुर केंद्र। इस वक्त रात के 8:42 हुए। सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या हिंगणा स्थित केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF group सेंटरद्वारे आज 30 जून सोमवारी उपमहानिरीक्षक अनिल कुमार यांच्या नेतृत्वाखाली भव्य वृक्षारोपण मोहीम आयोजित केली गेली. याप्रसंगी पर्यावरणाचे रक्षण करण्याचा संकल्प साकार करून ग्रुप परिसरात एकूण 1800 रोपे लावण्यात आली. लोकांमध्ये पर्यावरणीय जागरूकता आणि हवामान बदलाप्रती जबाबदारीची भावना निर्माण करणे हा यामागचा उद्देश होता. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर 2020मध्ये स्थगित करण्यात आलेली कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सुरू होत आहे. सिक्कीममधल्या नाथुला खिंड आणि उत्तराखंडमधल्या लिपुलेख खिंड मार्गावरून ही यात्रा सुरू होणार असून जून, जुलै आणि ऑगस्टपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाने दिली आहे. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला शेतकऱ्यांना अमरावती जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून अहिल्यादेवी होळकर यांच्या 200व्या जयंतीचे औचित्य साधून उद्या 1 जुलै या कृषी दिनी जिल्ह्यातील 14 प्रगतशील महिला शेतकऱ्यांना आदर्श शेतकरी पुरस्कारानं गौरवण्याचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी घेतला आहे. वरिष्ठ सनदी अधिकारी राजेश कुमार यांची आज राज्याचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. राजेश कुमार सध्या महसूल नोंदणी आणि मुद्रांक शुल्क तसेच वन विभागाचे अपर मुख्य सचिव म्हणून कार्यरत आहेत. विद्यमान मुख्य सचिव सुजाता सौनिक या आज सेवानिवृत्त होत असून कुमार यांची नियुक्ती करण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. टेनिस जगतातल्या प्रतिष्ठित विम्बल्डन स्पर्धेला आजपासून प्रारंभ होत आहे. या 13 जुलैपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत विद्यमान विजेता कार्लोस अल्कराज, नोवाक जोकोविच या खेळाडूसह 4 भारतीय टेनिसपटू सहभागी होत आहेत. यामध्ये रोहन बोपन्ना, युकी भांबरी, ऋत्विक बोलीपल्ली आणि श्रीराम बालाजी यांचा समावेश आहे. हे सर्वजण आपल्या परदेशी जोडीदारांसोबत पुरुषी दुहेरीत खेळणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवरून आपण ऐकू शकाल. नमस्कार.